छत्रपती संभाजी महाराजांना मुकर्रब खान यांच्या सैन्याद्वारे याच वाड्यामध्ये कैद केलं गेलं. संभाजी महाराजांना पकडल्यानंतर या वाड्याला मागच्या बाजूस आग लावल्या गेली. हे बघा, वाडा आता सद्य परिस्थितीमध्ये भग्न अवस्थेत दिसतो आहे. त्याचे अवशेष आपल्याला काही प्रमाणात येथे दिसतात. मागची बाजू पूर्णतः वाड्याची नष्ट झालेली दिसत आहे. हे याच ठिकाणी संभाजी महाराजांना पकडल्या गेलं होतं. हाच तो वाडा आहे. इतिहासातील सर्वात काळा दिवस म्हणजे तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. कान्होजी शिर्के, गणोजी शिर्के यांनी फितुरी करून मुघलांना बातमी दिली की संभाजी महाराज या ठिकाणी आहेत आणि तेथेच आपल्यासोबत दगाबाजी झाली. तर संभाजी महाराजांना पकडल्या गेलेलं ठिकाण हे हेच आहे, जो सरदेसाई वाडा म्हणून ओळखला जातो. इतिहासाची साक्ष देणारा हा वाडा आहे.
त्याचे भाऊ
छत्रपती संभाजी महाराजांना
यांनी फितुरीपणा केला होता. त्या फितुरीपणामुळे आज आपले महाराजांना ज्या ठिकाणावरून कैद करण्यात आले होते ती ही जागा
तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला याच ठिकाणी मुकर्रब खान यांच्या सैन्यांकडून पकडण्यात आलं होतं.
सर्व
तो हाच सरदेसाई वाडा आहे.
वाड्याला
बघून घ्या,
खरा नजारा.
ज्या ठिकाणी पकडण्यात आलं होतं तोच हा सरदेसाई वाडा आपल्याला पाहायला मिळतो आहे.
वाड्याकडे पाहून.
वाड्याची काही बाजू ही पडझड झालेली आपल्याला दिसते आहे. मुकर्रब खानाच्या सैन्याद्वारे महाराजांना पकडल्यानंतर या वाड्याच्या मागच्या बाजूला आग लावल्या गेली. याचा काही भाग नष्ट झालेला आपल्याला दिसतो आहे. वाडा प्रचंड मोठा होता, पण तो सद्य परिस्थितीमध्ये कोसळलेला आहे. त्याचे अवशेष आपल्याला इथे दिसत आहे.